हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत. आज आपण फरसबीची भाजी करणार आहोत. काही जणांना वाटेल फरसबीची भाजी तर फारच बेसिक रेसिपी आहे, पण खरं सांगायचं तर ह्या रोजच्या भाज्याच अधिक रुचकर कशा होतील ह्यातच खरे कौशल्य आहे. फरसबीची भाजीसुद्धा अधिक रुचकर होण्यासाठी काही विशेष टिप्स आहेत, त्याही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही 200 ग्रॅम फरसबी आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेऊया. भाजी नेहमी आधीच धुवून घ्यावी. चिरल्यावर धुतली की त्यातील जीवनसत्व म्हणजेच विटॅमिन्स निघून जातात. शेंगांची दोन्ही टोकं काढून टाकावीत. दोर असतील तर तेही काढले जातात. काही शेंगा ह्या आतून पोकळ असतात, त्या घेऊ नये. भाजी आणतानाही शेंगा आतून पोकळ नाहीत ना हे बघावे. अशा प्रकारे सर्व शेंगांची टोकं काढून टाकावी. काही शेंगांना अशा प्रकारे दोर असतात, ते काढून टाकायचे. जे नवीन स्वयंपाक करत आहेत त्यांना हे सर्व समजावे म्हणून सुरुवातीपासून व्हिडिओ बनवला आहे. अशा प्रकारे सर्व शेंगांची टोकं काढून घेतली. आता भाजी चिरूया. ती जमेल तितकी बारीक चिरावी. फरसबी आपण जितकी बारीक चिरू तितकी भाजी चविष्ट होते. फरसबी बारीक चिरणे ही एक महत्त्वाची टीप आहे. ही बघा, अशी बारीक भाजी चिरायची. भाजीत घालण्यासाठी एक मोठा कांदा घेतला आहे, तोही तसाच बारीक चिरून घ्यावा. लहान असतील तर 2 कांदे घ्यावे. भाजी करायला गॅसवर कढई तापत ठेवूया. कढई तापली की त्यात 1 ते 2 टेबलस्पून तेल घालूया. तेल तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली की अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालूया.
फोडणी चमच्याने ढवळून त्यात कांदा घालूया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. एखाद दुसरा मिनिट चांगला परतून घ्यावा, तो कच्चा राहू देऊ नये. आता त्यात फरसबी घालून चांगली मिक्स करून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. त्यात चवीप्रमाणे मीठ घालावे. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलं आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं. एक चमचा गोडा मसाला घातला. गोडा मसाला नसेल तर गरम मसाला किंवा नेहमीच्या भाज्यांमध्ये तुमच्या आवडीचा जो मसाला तुम्ही घालता तो घालू शकता. आता त्यात छोट्या लिंबा एवढा गूळ घालूया. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गूळ स्किप करू शकता, पण गुळामुळे टेस्ट बॅलन्स होते. गुळाची पावडर असेल तर 2 चमचे घालावी. आता त्यात हे अर्धं भांडं पाणी घालूया. भाजी शिजायला एवढं पाणी पुरेसं होतं. जास्त पाणी घालू नये, नाहीतर भाजी पचपचीत होईल. आता गॅस मोठा करून झाकण टाकून भाजी शिजू देऊया. भाजी शिजायला 5 मिनिटं लागतील. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी चेक करावी आणि ती ढवळून पुन्हा झाकण टाकून शिजू द्यावी. 1 ते 2 मिनिटांनी गॅसची फ्लेमही मीडियम करावी.
त्यातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. आता भाजी शिजत आली आहे. आपण त्यात ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालूया. ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा भाजी चांगली परतून घ्यावी. झाकण न ठेवता गॅस मोठा करून भाजी अगदी सुकी होईस्तोवर परतत राहावे. आता आपली फरसबीची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून त्यावर झाकण टाकून ठेवूया. पोळीबरोबर ही भाजी छान लागतेच, पण साधा वरण भात आणि तूप आणि त्यावर तोंडी लावायला ही भाजी असा बेतही एकदम फक्कड जमून जाईल. तुम्ही लगेच ही भाजी खायला घेऊ शकता. मला फोटो काढायचेत ना, त्यामुळे मी बाउलमध्ये काढून घेते. ही भाजी साधारण 3 ते 4 माणसांना पुरेल इतकी होते. गार्निशिंगसाठी त्यावर ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालूया. अशी ही फरसबीची भाजी तुम्ही करून बघा, लहान मुलंसुद्धा आणखीन मागून खातील. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या. कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा आणि मित्रांमध्ये शेअर करा. ओके, पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.